एक कोटी तीन लाख महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये प्रत्येकी पोचलेले आहेत आणि उपस्थित माझ्या सर्व लाडक्या बहिणी आणि माझ्या सर्व भावांनो आज हा अतिशय आनंदाचा दिवस आहे आणि आपलं सरकार तर तुम्हाला माहिती आहे आपलं सरकार जे आहे ते देना बँक सरकार आहे ते देत असतं लेना बँकवालं सरकार नाही आहे मागच्या काळामध्ये आपण बघितलं वसुली करणारं सरकार होतं आता वसुली करणारं नाही बहिणींना देणारं सरकार या ठिकाणी आलेलं आहे आणि म्हणून आज आपण ठरवलं की इथपासनं पैसे क्रेडिट करणं सुरू करा कारण ज्यावेळी आपण कार्यक्रम घेऊ त्यावेळी बहिणींना रिकाम्या हाताने ठेवू नका आणि सांगताना आनंद वाटतो एक कोटी तीन लाख महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये प्रत्येकी पोचलेले आहेत तुमच्या खात्यात आले आहेत का ज्यांच्या आहेत हात वर करा हात वर करा ज्यांच्या हातात आल्या बघा या सगळ्या ताईंच्या हाता खात्यामध्ये पैसे आले आहेत आता अगदी थोड्याशा राहिल्या आहेत ज्यांच्या खात्यात यायच्यात काळजी करू नका प्रत्येकाच्या खात्यात पैसे आल्याशिवाय योजना बंद होणार नाही हा -खट, -खट -फट, -फट आमचा निर्धार आहे ही खटाखट खटाखट सारखी योजना आहे ही फटाफट फटाफट सारखी योजना आहे जे आमच्या तायांच्या खात्यामध्ये थेट त्या ठिकाणी हे पैसे जातात मला तुम्हाला सांगितलं पाहिजे आम्ही ज्यावेळेस घोषणा केली की के आमच्या बहिणींना ओवाळणी द्यायची आहे तुमच्या सावत्र भावांच्या पोटामध्ये खूप दुखायला लागलं आणि सावत्र भावांनी खूप प्रयत्न केला योजना होऊ नये म्हणून मग पहिल्यांदा कोर्टात गेले कोर्टाने त्यांना नाकारल्यानंतर काय केलं माहितीये जाणीवपूर्वक फॉर्म भरून घेतले आणि त्याच्यावर पुरुषांचे फोटो लावले जेणेकरून महिलांना नंतर सांगता येईल तुमचे फॉर्म तर आम्ही सरकारला दिले होते पण सरकारने ते फॉर्म स्वीकारले नाही काही ठिकाणी तर मोटरसायकलचे फोटो लावले कोणी बगीचाचे फोटो लावले जाणीवपूर्वक अशा प्रकारचे फोटो लावून हे फॉर्म रिजेक्ट झाले पाहिजेत आणि महिलांपर्यंत पैसे पोचू नये अशा प्रकारचा प्रयत्न झाला हेही करून हे लोक थांबले नाहीत आपल्या पोर्टलवर मोठ्या प्रमाणात जंक डेटा त्यांनी टाकला जेणेकरून हे पोर्टल स्लो झालं पाहिजे हे पोर्टल बंद पडलं पाहिजे मध्ये चार पाच दिवस ते पोर्टल बंद होतं मग याच लोकांनी हाहाकार सुरू केला पोर्टल बंद पोर्टल बंद पोर्टल बंद अरे काळजी करू नका पोर्टल बंद पडलं आम्ही ऑफलाईन फॉर्म स्वीकारले ते पुन्हा पोर्टलवर आणले आणि त्या ठिकाणी आमच्या बहिणींना पैसे आमचा देण्याचा जो निर्धार आहे तो आम्ही पूर्ण केला मी खरं म्हणजे आमचा जो महिला बाल विकास विभाग आहे आमच्या अदिती ताई असतील त्यांचे सचिव अनुप कुमार यादव असतील यांचं आणि त्यांच्या पूर्ण टीमचं मनापासून अभिनंदन करेन की त्यांनी रात्र याच्यामध्ये मेहनत केली आणि मुख्यमंत्र्यांचं जे स्वप्न होतं आमचं जे स्वप्न होतं ते स्वप्न पूर्ण करण्याकरता खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी प्रयत्न केले आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी सांगतात आपल्याला विकसित भारत तयार आहे आणि ते नेहमी सांगतात भारत विकसित व्हायचा असेल तर भारताची जी पन्नास टक्के लोकसंख्या आहे म्हणजे आमच्या महिला आहेत या महिलांचा विकास झाला तरच भारत विकसित होऊ शकतो महिलांचा विकास झाला नाही तर भारत कधीच पुढे जाऊ शकणार नाही आणि म्हणून आज देशामध्ये मोदीजी असतील मोठ्या प्रमाणात महिला केंद्रित योजना आपण सुरू केल्या मग लखपती दिदी सारखी योजना असेल आपली लेख लाडकी सारखी योजना असेल की ज्या योजनेमध्ये घरी जर मुलगी जन्माला आली जन्माला आल्याबरोबर पाच हजार रुपये पहिल्या वर्गात गेली तर पाच हजार रुपये सातव्या वर्गात गेली तर सहा हजार रुपये दहाव्या वर्गात पैसे अकराव्या वर्गात पैसे असं करत एक लाख रुपये त्या मुलीला त्या ठिकाणी देण्याची आपली योजना असेल किंवा खऱ्या अर्थानं आमच्या लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये देण्याची योजना असेल फीमाफीची योजना असेल रोजगाराची योजना असेल या सगळ्या योजनांच्या पाठीशी काय आहे एकच उद्देश आहे की या राज्याच्या अर्थव्यवस्थेच्या मुख्य धारेमध्ये आमच्या महिलांना पूर्ण भागीदारी मिळाली पाहिजे ज्या महिला समर्थपणे घरही चालवतात ज्या महिला समर्थपणे आपल्या मुलांनाही वाढवतात ज्या महिला बाहेर शेतीवरही काम करतात ज्या महिला पडेल ते काम करतात ज्या महिला सर्व प्रकारच्या नोकऱ्या करतात आणि तरी देखील आपला संसार सांभाळतात अशा महिलांना जर आम्ही अर्थव्यवस्थेच्या केंद्रात आणलं तर या महाराष्ट्राची अर्थव्यवस्था इतक्या वेगानं वाढेल की कोणीही आपल्याला थांबवू शकणार नाही म्हणून हे महिला आर्थिक विकास धोरण आज आपण या ठिकाणी सुरू केलेलं आहे आणि एका गोष्टीकरता माननीय मोदीजींना मला धन्यवाद द्यायचे आहेत आपण बघा पूर्वी सरकारी योजना आणली की ती योजना दलालांची योजना व्हायची कोणीतरी तुमच्या करता ठेवलेले पैसे दहा टक्के मला दे पंधरा टक्के मला दे पण मोदीजींनी डीबीटीची सोय उपलब्ध करून दिली आधार बँक अकाउंट आणि मोबाईल असा त्रिशूळ तयार झालाय की तुम्ही मोदय बटन दाबतात आणि तुमच्या खात्यामध्ये पैसे जातात आता कोणीही दलाली मध्ये खाऊ शकत नाही अरे एक कोटी महिलांना त्यांच्या खात्यात पैसे गेल्यानंतर आमची एकही बहीण हे म्हणणार नाही की कोणाला आम्हाला एक पैसा याच्याकरता द्यावा लागला सगळ्यांच्या खात्यात थेट पैसे गेले दलालांचा धंदा आम्ही बंद केलेला आहे आणि थेट तुमचे भाऊ तुमच्याकरता तुमच्या खात्यामध्ये पैसे या ठिकाणी देत आहेत ही गोष्ट देखील खरी आहे आता अनेक गोष्टी सांगण्यात येतात मग पहिल्यांदा सांगितलं पंधराशे रुपयात तुम्ही काय महिलांना विकत घेता का अरे नालायकांनो आईचं आणि बहिणीचं प्रेम हे जगातली कुठलीही संपत्ती विकत घेऊ शकत नाही हे प्रेम अनमोल आहे हे बहुमोल आहे हे जे प्रेम आहे हे ईश्वराने असं तयार केलं आहे की या प्रेमापासनं कोणीही वंचित राहत नाही आणि या प्रेमाला कोणीही खरेदी करू शकत नाही ही तर खऱ्या अर्थानं एक प्रकारे आमच्या माता भगिनींच्या प्रती आमची कृतज्ञता आहे लाडकी बहीण योजनेविषयी अतिशय महत्त्वाचे जे अपडेट आहेत ते देवेंद्र फडणवीस यांनी व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेले आहेत आणि लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो वितरणादेखील सुरुवात झालेली आहे त्या संबंधित हा कार्यक्रमसुद्धा घेण्यात आलेला आहे आणि अर्थसंकल्पामध्ये बजेटसुद्धा प्रस्तावित झाला होता आणि त्यानंतर आपण बघू शकता की भरपूर न्यूजवरती व्हायरल झालेले आहेत की लाडकी बहिणी योजनेसाठी जो निधी आहे तो मंजूर झालेला आहे आणि लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे दे पाडायला देखील सुरुवात झालेलं आहे तर आदिवासी विभागाकडून त्यांची जी निधी होता तो वगळण्यात आलेला आहे अशीसुद्धा माहिती सांगण्यात येत होती आणि त्यानुसारच लाडकी बहिणी योजनेचा जो हप्ता आहे तो प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पडणार आहेत कारण लाडकी बहिणी योजना सुरू झाली तेव्हापासून प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जे पैसे आहे ते पडायला सुरुवात झाली होती परंतु एक ते दोन महिने झाले लाडक्या बहिणींच्या खात्यावरती रक्कम आहे ती वेळेवरती आलेली नाही आहे आपण बघू शकता की एप्रिलचा महिना भेटायलासुद्धा लाडक्या बहिणींना उशीर लागला त्याचे कारण सांगले की लाडक्या बहिणींना पैसे देण्यासाठी जे राज्य सरकारकडे निधी आहे तो कमी पडत आहे त्यामुळे राज्य सरकारने केंद्र सरकारकडून हे कर्ज हे घेतलेले होते परंतु त्यापूर्वीच जो निधी होता तो आदिवासी विभागाकडून वळवण्यात आला आणि आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जी रक्कम आहे ती पडायला देखील सुरुवात झालेली आहे